1 किलो मी मैदा घेतला आहे. हे छोटं पातेलं मी दूध घेतलं, ह्याच मापाने साखर आणि तूप हे घेतलेलं आहे. आता दूध साखर टाकून मिक्स करून घेते चांगलं असं. आता तूप घेते तेवढंच एक पातेलं, ते गरम करून घेते.
काढ ना.
आता हे तूप मी पिठामध्ये असं टाकून त्याला चांगल्यापैकी मिक्स करून घेते मैद्याला. तुपाने असं खुसखुशीत होतं शंकरपाळे. आता मी पीठ मळून घेते. आपलं मळलं गेलं आहे. आता मी त्याचे शंकरपाळे करते. झाले आपले शंकरपाळे तयार. तुम्ही बी करून बघा. माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.